प्रजासत्ताकाचा 76वा दिन मोठ्या उत्साहात संपन्न होतोय आणि सुंदर अशी मानवंदना परेड कमांडर परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक निखिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली. त्यांना सहकार्य करतायत सेकंड इन कमांड म्हणून राजेंद्र कुळसंगे, राखीव पोलीस निरीक्षक, मुख्यालय रत्नागिरी. प्रथम क्रमांकावर आहे पोलीस मुख्यालय पुरुष पथक.
Nikhil Patil, 76 RR batch.
परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक विराज पठाण आणि पोलीस उपनिरीक्षक वाळुंजकर यांच्या सुव्यवस्था राखणारी ही रत्नागिरी पोलीस दलाची पथकं या ठिकाणी मानवंदना देत पुढे सरसावत आहेत. त्या पाठोपाठ निष्काम सेवा हे ब्रीद घेऊन काम करणारं हे होमगार्ड पुरुष पथक या ठिकाणी मानवंदनेसाठी सज्ज आहे. फलटण नायक चंद्रकांत जाधव आणि वरिष्ठ फलटण नायक तुषार मेस्त्री यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली हे पथक प्रमुख पाहुण्यांना आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना देत पुढे सरसावत आहे. प्रजासत्ताकाचा 76वा दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. पोलीस दलाची या बँड पथकाकडून सुंदर अशी मानवंदना. बँड मेजर पोलीस हवालदार यशवंत माने यांच्या नेतृत्वाखाली ही मानवंदना दिली जाते. विविधतेतून एकतेचं प्रदर्शन घडवणारं हे संचलन. मानवंदना दिलेली आहे होमगार्ड महिला पथक, फलटण नायक मनीषा कुपटे आणि फलटण नायक रेश्मा दांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली. पी कॅडेट सईजा यादव. शानदार अशी मानवंदना या पथकाकडून. वंदनेसाठी येत असलेलं हे पथक आहे Patwardhan high school Ratnagiri naval unit. PO cadet Veda Sawant याने सुंदर अशी मानवंदना दिलेली आहे आणि तिला सुपर न्युमररी म्हणून साथ देते LP cadet Swarda Mirashi. युवावस्थेमध्ये अनुशासन आणि एकतेचे धडे गिरवणारी ही छात्रसेनेची विविध पथकं आपल्याला येतोय. पहिला आहे हर घर अभियान. आपलं संविधानाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि त्या निमित्ताने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशात अर्पण केलेल्या राज्यघटनेचं या ठिकाणी जागृती करण्याचा प्रयत्न. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर.
गुणवत्तापूर्ण शिक्षण, प्रज्ञाशोध परीक्षा, आनंददायी शनिवार, we school app, अध्ययन निष्पत्ती विकास कार्यक्रम, विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकसन, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, विद्यार्थ्यांना नासो इस्त्री भेटीची संधी, नवभारत साक्षरता अभियान, शोध कला रत्नांचा अशा विविध योजना. हीच मराठी गेले अनेक वर्ष शासन दरबारी उपेक्षित होती. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देऊन खऱ्या अर्थाने सन्मान देण्याचं काम आपले पालकमंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून केलेलं आहे आणि त्याचं सादरीकरण या चित्ररथाच्या माध्यमातून होत आहे.